महाबळेश्वर भवनाचे भूमिपूजन ओम श्री श्री 1008 महामंडलेश्वर श्री सद्गुरू दिगंबरानंद सरस्वती स्वामी यांच्या हस्ते संपन्न. महाबळेश्वर सांस्कृतिक कला मंडळ नेरूळ नवी मुंबई यांच्या 38 वर्ष करीत असलेल्या मेहनतीला आणि स्वप्नाला यश मिळाले असून नवी मुंबईमध्ये आपली स्वतःची वास्तू असावी या उद्देशाने सिडकोकडे सतत पाठपुरावा करून भूखंड मिळवण्यात यश मिळाले असून यासाठी महाबळेश्वर जावळी तालुक्यातील अनेक दानशूर व्यक्तींनी सतत पाठपुरावा केला. त्या भूखंडाचे भूमिपूजन ओम श्री श्री 1008 महामंडलेश्वर महामंडलेश्वर श्री सद्गुरू दिगंबरानंद सरस्वती स्वामी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी शिवसेना उपनेते विजय नाहटा तसेच नवी मुंबई भाजपा जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नवी मुंबई नेते नामदेव भगत, शिवसेना नगरसेवक नामदेव आगुंडे, राही उद्योग समूहाचे अध्यक्ष वसंत शिंदे शेठ, दिलीप सकपाळ, गणपत शेलार, कृष्णा कदम, शिवाजी बेलोसे यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थित हा सोहळा संपन्न झाला. यावेळी 105 गावातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर ठिकाणी गणेशपूजन, वास्तुपूजन, नंतर भूमिपूजन मान्यवरच्या उपस्थित केले. या प्रसंगी सर्वांचा सन्मान करण्यात आला आणि यावेळी सुगम संगीताचा कार्यक्रम देखील ठेवण्यात आला होता. तसेच सर्वांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती.
आला आणि आम्हाला एवढी कल्पनाही नव्हती की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही आमच्यावरती प्रेम करणारी मंडळी ह्या ठिकाणी उपस्थित आहात. मी संपूर्ण माझ्या महाबळेश्वर तालुक्याच्या वतीनं, 105 गाव समाजाच्या वतीनं तुमचं सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो. आज या ठिकाणी जी समोर उपस्थित आहेत, मगाशी उल्लेख केला राम शिंदे साहेबांनी, कारण 1988मध्ये ज्या वेळेला ह्या ठिकाणी नेरूळ रेल्वे स्टेशन नव्हतं, त्यावेळेला आम्ही सर्व बंधूंनी आणि मित्रपरिवारांनी ह्या ठिकाणी ही वास्तू उभी करण्याचा प्रयत्न केला आणि या वास्तूच्या निर्मितीसाठी आपण सर्व या ठिकाणी उपस्थित आहात.
गरज नाही
उशीर खूप झालेला आहे. 38 वर्ष सातत्याने हे मंडळ तुम्ही चालवत आहात, ही काही साधी गोष्ट नाही आहे. त्याच्यामध्ये सन्मान्य उत्तेकर साहेब असतील, शिंदे साहेब असतील, शेलार साहेब असतील, त्यांचे सर्व सहकारी यांचा आणि त्यांच्या कार्यकारिणीचा सर्व सदस्यांचा मोठा वाटा आहे, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही आहे. मला आठवते, मागची 2-2.5 वर्ष झाली आपण या विषयावर चर्चा करतो आहे आणि मी सातत्याने या लोकांना हेच म्हणत होतो की कुठलंही काम सुरू करण्यापूर्वी अशा प्रकारचं त्याचं रचना करा की जी सगळ्यांना उपयोगी पडेल. आणि आज मी या ठिकाणी ते पाहिलं, तुमचं जे मॉडेल आहे ते अतिशय सगळ्यांना उपयोगी पडेल, सगळ्यांना, म्हणजे सार्वजनिक लग्नकार्य असतील, छोटे मोठे कार्यक्रम असतील, त्यांना उपयोगी पडणारं, सातारा जिल्ह्यामधून विशेषतः महाबळेश्वर जावळी भागातून येणाऱ्या मंडळींना या ठिकाणी राहण्याची अडचण असते, त्यांना उपयोगी पडणारं आणि इतर अनेक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, पतपेढी असेल, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केंद्र असेल, अनेक उपक्रम या भवनाच्या, महाबळेश्वर भवनाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी करायचा आयोजन केले. त्याच्याबद्दल सगळ्या या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. माझी एकच विनंती आहे आपल्या सगळ्यांना, गुर्तेकर साहेब असतील, शिंदे साहेब असतील, सगळ्यांना, शेलार साहेब असतील, की एकदा काम सुरू केल्यानंतर ते थांबणार नाही अशा प्रकारचं नियोजन आपण केलं तर बरं होईल. काही कारणाने, तांत्रिक कारण असेल, आर्थिक कारणाने काम एकदा जर थांबलं तर ते बरंच रेंगाळत जातं. म्हणून माझी आपल्याला अशी विनंती की सगळी तयारी पूर्ण करा आणि एकदा सुरू केल्यानंतर साधारण वर्ष दीड वर्षाच्या कालावधीमध्ये हे महाबळेश्वर भवन आपण पूर्ण करावं अशा प्रकारची विनंती मी तुम्हाला करतो. आता नव्या मुंबईमध्ये जागा म्हणजे प्रचंड महाग झालेल्या आहे. 3-3, 4-4, 5-5 लाख रुपये स्क्वेअर फूटने जागा आहे. तुमचं सगळ्यांचं नशीब असं आहे की इतक्या चांगल्या ठिकाणी इतका मोठा साधारण 4500 स्क्वेअर मीटरचा हा प्लॉट तुम्हाला मिळालेला आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी नवीन UDCPR करताना मोठ्या प्रमाणावर भरभरून FSI आपल्याला दिलेला आहे. त्याचा पूर्ण लाभ घेऊन आणि पूर्ण आर्थिक नियोजन करून आपण याचं काम करावं, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपल्या भागातल्या सगळ्या लोकांना याचा प्रचंड उपयोग होईल. आणि या शहरामध्ये अशा प्रकारच्या
फुले वेचिताचे भरू कलियाशी आला. तसं वसंतशेठ शिंदे यांच्या घरात हे मंडळ स्थापन झालं, गणपती मंडळ. आणि वसंत शिंदेच्या घरी मी पहिल्यापासूनच त्याच्यासाठी गणपतीसाठी जात होतो आणि त्या मंडळाला आता हा प्लॉट मिळाला आहे. उतेकर साहेब असतील किंवा सगळे ह्या मंडळाचे पदाधिकारी असतील, नामदेव साहेब आहेत, इकडं <clears throat> Santosh Shetty साहेब आहेत, सगळे मान्यवर येथील आध्यात्मिक ब्राह्मण मंडळी आणि भाविक जन, इथले चाहते, इथं सपोर्टक असणारे सगळ्यांनाच मी प्रणाम करतो. आणि इथले <clears throat> वास्तुदेवता आणि इथली जागृत जी आहे स्थळदेवताला तिलाही नमन करतो. आता 1 वाजून गेलाय, मी जास्त बोलत नाही, पण खरोखर आज ह्या भूमीचा वास्तू <coughs> भूमिपूजन सोहळा झालेला आहे आणि खरोखर आज आपण सगळे इथे हजर आहोत. सगळ्यांचं अभिनंदन करतो दत्तात्रयांना आणि माझ्या सद्गुरूंना प्रार्थना करतो की हा जी वास्तू आहे ही एक वर्षाच्या आत संपूर्ण तयार व्हावी आणि सगळ्यांनी त्याला सपोर्ट करावा. परमेश्वर साक्षात येऊन आपण आज हे कार्यक्रम केलेला आहे, ह्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. म्हणून परत एकदा सगळ्यांना मी अभिनंदन करतो, सगळ्यांना नमस्कार करतो, सगळ्यांना नतमस्तक होतो. आणि मला इथं ह्या मंडळानं बोलवलं, मलाही माझा भाग्याचा वाटा इथं मिळून दिला, त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. इथंच थांबतो. हरिओम तत्सत.